रोहा शहरातील एका निवासी इमारतीत एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना घडली आहे. एका वृद्ध महिला आणि लहान बालक गंभीर अवस्थेत आढळून आलाय. त्यांनी स्वतःचा घातपात करून घेतला असल्याचं समजतंय. महिलेचा घटनास्थळी मृत्यू झालाय, तर बालकाला रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. प्राथमिक माहितीनुसार घरातील काही वैयक्तिक कारणांमुळे आणि मानसिक तणावामुळे ही घटना घडली असावी, असा प्राथमिक अंदाज आहे. बालकाची प्रकृती काही काळापासून ठीक नसल्यानं घरातील ताण वाढलेला होता, अशी माहिती मिळते. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले. पुढील तपास पोलीस विभाग करत आहे.
रोह्यामध्ये ओम चेंबर अ, नावाची बिल्डिंग आहे. तिथून एक अ, महिला उर्मिला कोरे, वय वर्ष बावन्न, या मेंटली थोड्या डिस्टर्ब होत्या. परत त्यांचा एक वर्षाचा वेदांत हा त्यांचा नातू, तोही त्या मला वाटतं ब्रेन ब्रेनचा कॅन्सर होता, त्यामुळे ते फ्रस्ट्रेट होते. तेव्हा आज कोणीही घरी नसताना साडेसहा वाजताच्या दरम्यान अ, त्यांनी अ, दुसऱ्या माळ्यावरून अ, करून स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या जागच्या जागीच ऑफ झाल्याबद्दल अ, तिथल्या डॉक्टरांनी चेक करून कळवलं आणि त्यांचा जो नातू होता त्याला अधिक उपचारासाठी पनवेलला नेत असताना रस्त्याचा त्याचा मृत्यू झालेला आहे. तरी याच्यातली एकदम जी परिस्थिती आहे तिचा तिची चौकशी सुरू आहे. त्या चौकशी सुरू झाल्यानंतर अ, पुढील आम्ही योग्य ती चौकशी करून अ, तपास करीत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.